ओके मित्रांनो, केंद्राध्यक्ष आणि त्यांचे इतर सहाय्यक अधिकारी यांना मतदानाच्या दिवशी मतदान सुरू झाल्यापासून तर मतदान संपेपर्यंत जेवढे घोषणापत्र, जेवढे जोडपत्र, जेवढं रेकॉर्ड तयार करायचं असतं ते कशा पद्धतीने तयार करायचं याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आपल्याला व्हिडिओ पाहायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. सर्व व्हिडिओची एक प्लेलिस्ट आहे, आपण तिथून पाहू शकतात. ओके, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या बूथवर कोणी व्यक्ती आली मतदान करायला आणि सर्व प्रोसिजर पूर्ण केल्यानंतर ऐन वेळेस त्यांनी मतदान देण्यास नकार केला तर अशा वेळेस प्रेसिडिंग ऑफिसर आणि इतर सहाय्यक यांनी कशा पद्धतीने प्रोसिजर करायची, कोणती कारवाई राबवायची याविषयी आपण डिटेल इन्फॉर्मेशन घेणार आहोत. त्याआधी बी एस smart teacher या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. मित्रांनो, आमचे इतर व्हिडिओ पाहायचे असेल तर यूट्यूब चॅनलवर at the rate B S smart teachers he spelling पाहून घ्या. आपण जशीच्या तशी टाईप केली तरीसुद्धा माझे सर्व व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. ओके, आता समजा एक्स वाय झेड नावाचे मतदार पोलिंग बूथवर आले, एक नंबर अधिकाऱ्याकडे गेले. एक नंबर अधिकारीकडे गेल्यानंतर एक नंबर अधिकारी काय करतो, चिन्हांकित यादीमध्ये त्यांच्या प्रोसिजरप्रमाणे सर्व ओळख पटल्यानंतर त्यांना मतदान सहाय्यक अधिकारी क्रमांक दोनकडे पाठवतात. मतदान सहाय्यक अधिकारी दोन काय करतो, ते त्यांच्या अनुक्रमांक भाग क्रमांक लिहून सिग्नेचर करतो आणि मग त्यांना मतदान अधिकारी क्रमांक तीनकडे पाठवतात. पण अशा वेळेस एवढं केल्यानंतर एखाद्या मतदाराने मतदान करण्यासाठी नकार दिला तर काय करावं? अशा वेळेस केंद्राध्यक्षांनी सर्वात अगोदर त्यांना मतदान करण्यासाठी प्रवृत्त करावे, मतदानाचे महत्त्व त्यांना समजावे. तरी त्यांनी मतदानास नकार दिला तर त्यांना नोटाविषयी माहिती द्यावी आणि त्यांना सांगावं की आपल्याला एकही उमेदवाराला मतदान करायचे नसेल तर आपण नोटाला करू शकतात, तशी ती तरतूद करण्यात आलेली आहे. तरीही सदर व्यक्तीने जर कधी मतदान करण्यासाठी नकार दिला तर आपण त्याला फोर्स करू शकत नाही. अशा वेळेस दोन कंडिशन असतील, त्यानुसार केंद्राध्यक्षांना पुढील कारवाई करावी लागेल. पहिली कंडिशनमध्ये मतदार यादी क्रमांक एक आणि दोन यांच्याकडे नाव नोंदणी झालेली आहे, पण बॅलेट द्यायची बाकी आहे, त्या अगोदर त्यांनी मतदान करण्यास नकार दिला. अशा कंडिशनमध्ये केंद्राध्यक्ष यांनी मतदान अधिकारी क्रमांक दोन यांच्याकडे जी मतदार नोंदवही असते त्या नोंदवहीमध्ये शेऱ्यामध्ये मत न देता निघून गेले किंवा मतदान करण्यास नकार दिला, केंद्राध्यक्षाने आपली सही तिथं करावी. ओके, इथपर्यंत आलं लक्षामध्ये. आणि त्यानंतर सदर मतदारला घरी जाण्यास, बूथ सोडण्यास सांगावे. सेकंड कंडिशन, सदर मतदाराने अधिकारी क्रमांक एक, दोन आणि तीन या तीनही अधिकाऱ्यांकडे सर्व प्रोसिजर पूर्ण केली. थोडक्यात म्हणजे बॅलेट दिला गेला आणि बॅलेट दिल्यानंतर सदर व्यक्तीने सांगितलं की मला मतदान करायचे नाही, माझी इच्छा नाही. त्यावेळेससुद्धा मगाशी सांगितल्याप्रमाणे नोटाचा त्याला पर्याय द्यावा, समजूत काढावी. तरी तो ऐकत नसेल तर आता बॅलेट तर दिलं गेलं, बॅलेट दिलं गेल्यानंतर ते कॅन्सल करता येत नाही. मग अशा कंडिशनमध्ये केंद्राध्यक्ष यांनी सदर मतदान बूथवरून जाण्यास सांगावे आणि अधिकारी क्रमांक दोनकडे शेऱ्यामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे लिहावे की सदर व्यक्ती मतदान करण्यास नकार देत आहे आणि जे बॅलेट दिलेलं आहे ते त्या पाठीमागे जे मतदार व्यक्ती येणार आहेत त्यांच्यासाठी आपण वापरू शकतो. ओके, इथपर्यंत आलं लक्षात.
आता इथं एक सर्वात महत्त्वाची गोष्ट ते लक्षात घ्या. इथं आपल्याला मतदान सुरू असताना आणि संपवण्याच्या आत आपण ही प्रोसिजर करू शकतो की बॅलेट दिला गेल्यानंतर तर त्यानंतरची जे मतदार असेल त्यांना आपण ते बॅलेट यूज करू शकतो. पण इन केस पाच वाजेनंतर आपण ज्या चिठ्ठ्या देतो, चिठ्ठ्या दिल्यानंतर शेवटचा जो मतदार असतो, मतदार मतदान करण्यासाठी आला, त्यानंतर एकही मतदार नसेल आणि त्याला बॅलेट दिल्यानंतर त्याने जर कधी मतदान करण्यास नकार केलं तर आपण काय करणार? म्हणून या कंडिशन म्हणजे केंद्राध्यक्ष यांनी जो शेवटचा मतदार असेल चिठ्ठ्या आपण दिल्यानंतर त्याला कन्फर्म करावे की आपल्याला मतदान करण्याची इच्छा आहे किंवा नाही, किंवा बॅलेट जेव्हा आपण शुअर झालो तेव्हाच द्या. दुसरी कंडिशन, तरी असा प्रकार झाला तर त्वरित आपल्याला आपले झोनल किंवा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याशी संपर्क करायचा आहे, कारण की बॅलेट दिल्यानंतर जोपर्यंत मतदान पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण क्लोज करू शकत नाही. म्हणून व्हिडिओमध्ये मी ही गोष्ट क्लिअर केलेली आहे, त्या पद्धतीने आपण काळजी घ्यावी. आणि त्यानंतर केंद्राध्यक्ष यांनी सतरा क जोडपत्र आठ नोंदवलेल्या मतांचा हिशोब, मुद्दा क्रमांक तीन या ठिकाणी मत न नोंदवण्याचे ठरवलेल्या उमेदवारांची संख्या, इथं आपण ती संख्या लिहायची. समजा आपल्या बूथवर एक व्यक्तीने या पद्धतीने मतदानास नकार दिला असेल तर एक संख्या लिहायची, दोन असतील, तीन असतील तर त्याप्रमाणे आपण तिथं संख्या लिहायची. ओके, आता पुढच्या व्हिडिओमध्ये केंद्राध्यक्ष मतदान करण्यासाठी कोणाकोणाला आणि कोणत्या कंडिशनमध्ये परवानगी नाकारू शकतात आणि सदर माहिती, सदर कारवाई बूथवर कशा पद्धतीने करायची याविषयी व्हिडिओ येणार आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून एकही व्हिडिओ आपल्याकडनं राहणार नाही पाहिल्याशिवाय. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.